हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर मग आता पितृपक्ष चालू झाला आहे, तर यामध्ये आपल्याला नैवेद्यासाठी खूप सारे पदार्थ बनवायचे असतात. त्यातलाच एक पदार्थ म्हणजे ही आमटी. तर बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की पितृपक्षातील नैवेद्य खूप अवघड असतात आणि बनवायलाही अवघड असतात. तर असं नाही आहे, आपणही अगदी सोप्या पद्धतीने ते पदार्थ बनवू शकतो. तर त्यातलाच एक पदार्थ म्हणजे ही आमटी. तर चला पाहूया ही आमटी कशी बनवायची व त्यासाठी काय काय साहित्य लागते. तर आमटी बनवण्यासाठी आपण घेऊया थोडंसं सुकं खोबरं, काळा मसाला, गोडा मसाला, खसखस, पांढरे तिळं, जिरे, थोड्याशा लसणाच्या पाकळ्या आणि बारीक कापलेला कांदा. एवढं साहित्य आपण आमटी बनवायला घेऊया. आता आपण गॅसवर कढई गरम करून त्यामध्ये तेल टाकून घेऊयात आणि नंतर आपण त्यामध्ये लसूण आणि कांदा टाकून त्याला मध्यम आचेवर व्यवस्थित एक दोन ते पाच मिनिटं परतून घेऊयात. कांदा जोपर्यंत गोल्डन होत नाही तोपर्यंत कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा. कांद्याने आपल्या आमटीला अगदी अफलातून टेस्ट येते. आमटी आमटीला कांद्याची पेस्ट टाकली की खूप छान लागते. अशा पद्धतीने तुम्ही ही आमटी एकदा करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आता आपण कांदा लसूण परतते तोपर्यंत त्यामध्ये सुकं खोबरं पण टाकून घेऊया, कारण यासोबत ते खोबरं व्यवस्थित भाजून जाईल व त्याचीही चव उतरेल पेस्टमध्ये. अशा प्रकारे एक पाच मिनिटं अजून कांदा आणि लसूण खोबरं परतून घ्यायचं. जोपर्यंत कांद्याचा गोल्डन गोल्डन कलर येत नाही आणि थोडासा कांदा नम होत नाही तोपर्यंत कांदा परतून घ्यायचा. अशा प्रकारे आपली जिन्नस सर्व परतून घ्यायचे. नंतर आपण त्यामध्ये पांढरे तीळ आणि खसखस टाकून घेऊयात. पांढरे तीळ आणि खसखस पण आणखी एक दोन मिनिटं व्यवस्थित परतून घ्यायचे. तिळांनी आपली आमटी आळून येते, म्हणजे दाटसर होते आणि खसखशीने पण खूप सुंदर अशी टेस्ट येते. कुठल्याही मसाल्याच्या भाज्याला थोडीशी खसखस घालायची आमटी वगैरे असेल तर. आता आपण पेस्ट बनवून घेऊया. तोपर्यंत गॅसवर कढई गरम करायला ठेवू आणि त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊयात. तेल व्यवस्थित गरम झालं की आपण त्यामध्ये जिरे टाकून घेऊयात. जिरे व्यवस्थित तडतडून घेऊया आणि नंतर आपण बनवलेली कांदा वगैरे सर्व घालून ती पेस्ट आपण ह्या फोडणीमध्ये टाकून घेऊयात.
पेस्टला एक पाच मिनिटं तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं, जेणेकरून कांद्याची वगैरे पेस्ट तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची. तेल सुटेपर्यंत आपण ही पेस्ट परतून घेऊयात आणि आता आपण त्यामध्ये मसाले ॲड करून घेऊयात. तर सगळ्यात अगोदर आपण यामध्ये गोडा मसाला टाकूयात, नंतर काळा मसाला थोडासा टाकून घेऊयात आणि आता हे सर्व जिन्नस एकजीव करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता सुंदर दिसते आपली फोडणी. आता आपण हे जिन्नस दोन मिनिटं परतून घेऊयात, जेणेकरून मसाला पूर्ण पेस्टला मिक्स होईल. सर्व मसाला व्यवस्थित तळला की आपण त्यामध्ये पाणी टाकून घेऊयात. आपल्या जेवढी आमटीची क्वांटिटी आहे त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता आणि मसाल्यात पण चेंजेस करू शकतात. मला थोडी बनवायची होती म्हणून मी त्यात अर्धा अर्धा ग्लास असं दोन वेळा एक ग्लास पाणी टाकून घेतलं. आता आपण यामध्ये मीठ टाकून घेऊयात व व्यवस्थित मिसळून घेऊयात. आमटीला व्यवस्थित मिसळून एक दोन मिनिटं उकळी येईपर्यंत आपण आमटी गरम करून घ्यायची. तुम्ही पाहू शकतात किती सुंदर दिसते आमटी आणि खायला तर खूप टेस्टी होते. आणि ही आमटी पितृपक्षामध्ये नैवेद्यासाठी नक्की बनवली जाते. तर तुम्हालाही येत नसेल किंवा काही डाऊट्स असतील तर अशा प्रकारे तुम्ही ही आमटी पितृपक्षामध्ये नैवेद्यासाठी नक्की ट्राय करू शकतात. झाकण ठेवूनही दोन मिनिटं उकळी येईपर्यंत आमटीला शिजवून घ्यायचे. दोन मिनिटानंतर आपण गॅस बंद करू शकतो. तर आपली झणझणीत अशी मस्त आमटी बनवून तयार आहे. तुम्ही पाहू शकतात किती सुंदर. तर ह्या पितृपक्षामध्ये तुम्ही पण अशा प्रकारची आमटी नक्की ट्राय करा, तुम्हाला पण नक्की जमेल. आणि कशी वाटली माझी रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला आणखी अशाच नवनवीन आणि टेस्टी रेसिपीज पाहायला भेट मिळतील. तुम्हाला पितृपक्षामधल्या आणखी रेसिपीज हव्या असतील, गव्हाची खीर किंवा पाटवडी वगैरे, तर तुम्ही माझ्या चॅनलमध्ये जाऊन नक्की पाहू शकतात. मी अशा बऱ्याचशा रेसिपी अपलोड केल्या आहेत व तुम्हाला त्यातून ह्या पितृपक्षाचा नैवेद्य बनवण्यासाठी नक्कीच मदत होईल. तर पुन्हा भेटूया आणखी अशाच नवीन नवीन आणि टेस्टी रेसिपींसोबत. धन्यवाद. बाय.